नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्वाची बातमी, कारण तुमच्या हातामध्ये इंस्टाग्राम आहे, तुमच्या हातामध्ये फेसबुक आहे आणि अनेक जण फेसबुकवरती लाईव्ह करतात आणि लाईव्ह करताना ते अनेक लोकांच्या विरोधात बोलतात. हे मी तुम्हाला का सांगतोय, हे सांगण्यामागं फार मोठं कारण आहे. ही घटना नाशिक जिल्ह्यातली आहे. नाशिक जिल्ह्यामधून ही बातमी आपण वेगवानच्या प्रेक्षकांसाठी देतोय. महाराष्ट्रामध्ये ही बातमी फार महत्वाची आहे. तुमच्या हातामध्ये सत्ता दिली आहे म्हणून तुम्ही काही करू शकत नाही. काही गोष्टीला मर्यादा असतात आणि काही गोष्टीला पुराव्याची गरज असते. हे आम्ही तुम्हाला सांगतोय कारण एक बातमी आमच्या समोर आली आहे. वेगवानचे आमचे प्रतिनिधी किरण कुमार आवारे यांची ही न्यूज आहे. ही बातमी मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतोय. निफाड तालुक्यामधून ही बातमी आहे. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अमृतताई वसंत पवार यांच्यावर बदनामीकारक फेसबुक लाईव्ह केलं आणि करणारे होते प्रसाद निवृत्ती घाटेकर. यामुळं त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे आणि त्या तक्रारीत त्यांनी काय म्हटलंय ते तुम्ही समजून घ्या. रोई तालुका निफाड येथे रस्ता प्रश्नी ग्रामस्थ उपोषणाला बसले होते. त्यावेळी दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा तीस वाजेच्या सुमारास उपोषणस्थळी प्रसाद निवृत्ती घाटेकर राहणार खेडले जुंगे हा युवक फेसबुक पेजवरून लाईव्ह करत होता. यावेळी त्याने जिल्हा परिषद सदस्यांनी काहीच कामे केली नाही, त्यांनी केलेले रस्ते निकृष्ट होते, ते पैसे खाणारे आहेत असं विधान प्रसारित केलं. त्यामुळं समाजामध्ये माझी बदनामी झाली आणि माझी प्रतिमा मिलीन झाली. यामुळं जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य जे आहेत त्यांनी निफाड तालुक्यातल्या लासलगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. जर तुम्ही फेसबुकवरून लाईव्ह करत असाल आणि तुमच्याकडे कोणत्याही पद्धतीचे पुरावे नसतील आणि तुम्ही बेधडक जर फेसबुक लाईव्ह वरती बोलत असाल तर मात्र तुमच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. तुम्ही फेसबुक लाईव्ह वरती जरूर बोलू शकतात, तुम्हाला बोलण्याचा घटनेने अधिकार दिलाय, नैतिक अधिकार दिलाय संविधानानं. मात्र तुम्ही जे फेसबुकवरून, युट्यूबवरून, इंस्टाग्रामवरून अथवा कोणताही व्हिडिओ बनवतात याला कायद्याचा, पुराव्यांचा आधार लागतो. तुम्ही कोणाच्याही विरोधात बोलू शकतात, मात्र तुम्ही जे बोलताय त्यासाठी तुमच्याकडे पुरावे असणं गरजेचं होतं. हे अपडेट फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांसाठी आहे. फेसबुक चालवणारे आहेत जे फेसबुकवरून लाईव्ह करतात आणि आपल्या मनात येईल तसं बोलतात. कदाचित या घटनेमध्ये संबंधित युवकानं जे फेसबुक लाईव्ह केलंय त्याच्याकडं जर त्यांच्या आरोपानुसार जर पैसे घेतले असं जर फेसबुक लाईव्ह मध्ये म्हटलं असेल तर संबंधित जो फेसबुक चालवणार आहे किंवा ज्यांनी लाईव्ह केलेला आहे त्याच्याकडं जे पैसे घेतलेत त्याचाही पुरावा असू शकतो. आता हे प्रकरण न्यायालयात जाणार आहे आणि ज्यांनी फेसबुक लाईव्ह केलं होतं त्याला न्यायालयात सिद्ध करावं लागणार आहे की कशा पद्धतीने यांनी पैसे घेतलेले आहेत. अन्यथा जर हे खोटं निघालं तर तुम्हाला माहिती आहे कायद्यामध्ये तरतूद आहे. असं जर महत्वाचं अपडेट जर आपल्याला हवं असेल तर आपण वेगवान मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओचा अपडेट जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक मात्र करा. लाईक केल्यानं होतं काय, लाईकने पैसे वगैरे काही मिळत नाही कुणाला. लाईक केल्यानं आमचा व्हिडिओ तुमच्या समोर येतो, हे महत्वाचं आहे.